कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आज मान्य राज साहेबांचे विचार ऐकण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये मन सैनिक आणि राजप्रेमी अनेक हजारोच्या संख्येने कार्यकर्ते निघाले आहेत. आज नाशिक जिल्ह्यातून सुद्धा 1000च्या आसपास गाड्या निघाल्या आहेत. आता इगतपुरी तालुक्यातच आपण बघताय 100 गाड्यांपेक्षा जास्त गाड्या या ठिकाणी इगतपुरी तालुक्यातून आमचे रामदास आडोळे, ॲडव्होकेट रतन मिचन भोला, आमचे मराठे भगीरथ आणि त्यांची सर्व टीम एक इतक्या मोठ्या प्रमाणामधून आज या ठिकाणून निघालेली आहे. एक उत्साहाचं राजकीय आज मनसेचं वातावरण आहे आणि राजसाहेबांचे विचार आणि राजसाहेबांच्या हातात सत्ता देण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला वाटतं की आजची जी परिस्थिती महाराष्ट्राची, जातीत जात नाही, माणसात माणूस नाही, पक्षात पक्ष नाही, दंगे, जातीवादी दंगली, बलात्कार, खून, दरोडे याच्याशिवाय काही दिसत नाही. तर महायुतीवर लोक नाराज आहेत. तर एकदा परत राजसाहेबांच्या हातात सत्ता देण्यासाठी महिला सैनिक खूप मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये आज निघालेले आहेत.